संतोषी माता मित्र मंडळ आटाळी मानी येथे दरवर्षीप्रमाणे दुर्गा मातेचे आगमन होत असते. या मंडळाला एकूण 40 वर्षे पूर्ण होत आहेत. जय संतोषी माता मित्र मंडळ रोज दुपारी व संध्याकाळी नित्यनेमाने आरती करत असतात. त्यानंतर रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत राजगरबा खेळवले जाते. त्यानंतर गरबा रसिकांना आकर्षक बक्षीस दिले जाते. तसेच जय संतोषी माता मित्र मंडळ आटाळी मानी येथे रोज देवीच्या दर्शनास मोठ्या संख्येने भक्तांची गर्दी असते. तसेच जय संतोषी माता मित्र मंडळ आलेल्या पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत असतात. तसेच दिनांक 30/9/2025 रोजी होम हवन मान्यश्री भावेश रमेश कोणकर, सौ साक्षी भावेश कोणकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जय संतोषी माता मित्र मंडळ कमिटी मान्यश्री रमेश रामा कोणकर अध्यक्ष, मान्यश्री अनिल मोतीराम पाटील, मान्यश्री प्रल्हाद धर्मा पाटील, श्री प्रणय हरी भोईर, श्री चंद्रकांत कोणकर, श्री सचिन पाटील, श्री प्रशांत पाटील, श्री ज्ञानेश्वर पाटील, श्री विलास पाटील, श्री मकुंद कोकरे तरे, श्री ओमकार पाटील, श्री संतोष पाटील, श्री मयुरेश पाटील, आयुष पाटील, सोहन तरे, नवनाथ पाटील, शैलेश पाटील. तसेच रोज देवीची आरती व पूजा अर्चा करणारे यशोदा संतोष पाटील, निशा मनोज पाटील, साक्षी भावेश कोणकर.
आज आम्ही 40 वर्षापासून आम्ही नवरात्रोत्सव, आम्ही लहान असल्यापासून आम्ही नवरात्रोत्सव साजरा करत आहोत. सर्वांच्या सहकार्याने, परिसरातील नागरिकांच्या सहकार्याने, तसेच संतोषी माता मित्र मंडळचे जेवढे सभासद सदस्य यांच्या सहकार्याने आम्ही 40 वर्षापासून यशस्वीरित्या आम्ही नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. प्रत्येक वर्षी आम्ही 9 दिवस विशेष असे कार्यक्रम ठेवत असतो. ह्या वर्षी देखील त्याचप्रमाणे आम्ही ह्या वर्षी देखील आम्ही तसेच कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि ह्या वर्षी आम्ही सालाप्रमाणे ह्या वर्षी देखील आम्ही महाभंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तर आज आमच्या होमाच्या दिवशी सालाप्रमाणे यावर्षी देखील आम्ही महाप्रसादाचा लाभ ठेवलेला आहे. तसेच मागील काही वर्षात आम्ही याच्यात विविध आरोग्य शिबिरे ठेवले, महिलांसाठी विविध असे खेळ ठेवलेले आहेत, लहान मुलांसाठी विविध असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. सगळ्यांनी शालेयोपयोगी या गुणवत्ता यादीसाठी मुलांना आणखी गुणवत्ता मिळावी यासाठी आम्ही भरपूर असे त्यांचं वाढ व्हावी, त्यांच्यात गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी यासाठी ते आम्ही त्यांना उत्तेजित करत आम्ही त्यांना सुद्धा पारितोषिके दिलेले आहेत. प्रत्येक वर्षी आम्ही असं हे संतोषी माता मित्रमंडळ सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा कार्यक्रम राबवित आलेलो आहोत. यांच्यासाठी एकच संदेश आहे, सर्वांनी आपण मिळून मिसळून राहायचं आहे आणि विशेषतः ज्या महिला वर्ग आहे, महिला वर्गाने सांगणं आपण स्वसुरक्षित राहायचं आहे आणि कोणाला आमिषाला बली न पडता आपण स्वकुशून राहायचं आहे. बाकी सगळं आपले आई वडील पालक आपल्याला ते सर्वांचं सहकार्य आहेच. सर्वांनी मिळून मिसळून राहायचं आहे. सर्व महिला वर्गांसाठी आम्ही सांगतो, आमच्या मंडळाचा आपल्याला सहकार्यच असतो. सर्वांनी खुशाल आमच्या मंडळाच्या कुठल्याही सभासदाकडे येऊन आपण आपली काय प्रतिक्रिया किंवा काय असेल तक्रार तर आपण देऊ शकता. आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू.
अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। तेरे भक्त जनों पर माता भीड़ पड़ी है भारी, दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी। तेरे भक्त जनों पर माता भीड़ पड़ी है भारी, दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी। सौ सौ सिंहों से भी बलशाली है 10 भुजाओं वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, पूत कपूत सुने हैं पर ना माता सुनी कुमाता। ओ माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, पूत कपूत सुने हैं पर ना माता सुनी कुमाता। सब पे करुणा दर्शाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, ना चांदी ना सोना। हम तो मांगे तेरे मन में एक छोटा सा कोना, एक छोटा सा कोना। ओ नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, ना चांदी ना सोना। हम तो मांगे तेरे मन में एक छोटा सा कोना, एक छोटा।